सर्वांना नमस्कार आणि या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तयार आहे आमची श्रीजा पण तयार आहे, आमची सरण्या पण तयार आहे. चला मग आज आम्ही कुठे निघालो तुम्ही म्हणाल, तर आम्ही निघालेलो आहोत आमच्या मामाच्या गावाला. आमच्या मामा आणि मामी डिसेंबर महिन्यात किंवा जानेवारी महिन्यात एकदा तरी आम्हाला बोलावतात की त्या दिवशी अगदी खूप एन्जॉयमेंट असते, आमच्यासाठी पोपटी असते. माझी बहीण, मी, मामाची मुलगी, मामाची सून, मामा मामी, मामांचा मुलगा, असं सगळेजण आम्ही हा शनिवार आणि दुसऱ्या दिवसाचा रविवार एन्जॉय करतो. चला तर मग भेटूयाच. ही माझी मामी केगाव खारकंडे इथे राहते आणि त्या दिवशी पावभाजीचा बेत केलेला होता. माझी ताई, साक्षी, मी, आई, त्याचबरोबर योगितासुद्धा येणार होती. ताई आहे, मामी आहे, त्याचबरोबर साक्षी आहे, बच्चा कंपनी आहे. यांच्याशिवाय तर काही होऊच नाही शकत. स्वरांश, मयूर आहे, त्यानंतर श्रीदादा आहे आमचा, तो सुद्धा आला होता. श्रीजा आहे, आमची आराध्या आहे, सरण्या आहे, सरण्याचे पप्पा आहेत, त्याचबरोबर हे माझे मामा आहेत. आणि अशा प्रकारे बघा पावभाजीचा आमचा बेत सुरू होता. मामीने माझ्या खूप सुंदर अशी पावभाजी या दिवशी बनवलेली होती. बघा खूप सारी क्वांटिटी आहे, कारण भरपूर सारे जण आम्ही या दिवशी पावभाजी खाणार होतो. साक्षी आहे. आणि काय म्हणतात ना, एखाद्या पदार्थाला जर सगळ्यांचा हात लागला तर तो पदार्थ खूप भारी होतो, टेस्टी होतो. म्हणून मी सुद्धा थोडीशी ती पावभाजी ढवळायला गेले आणि मामीने खरंच खूप सुंदररित्या ती पावभाजी बनवलेली होती. पावभाजी आमची तयार झालेली होती. त्यानंतर सगळेजण अगदी पावभाजीचा आस्वाद घेत होते. आमची एकाकडे बच्चा कंपनी बसलेली होती. त्यानंतर श्रीदादाचा आमचा वाढदिवस होता, म्हणून आम्ही केक कटिंग सेरेमनीसुद्धा त्याच्यासाठी ठेवलेली होती. सगळेजण अगदी श्रीदादाला विश करत होते आणि सगळेजण एकत्र येण्याचे असे योग कमी येतात, त्यामुळे आम्ही हा कार्यक्रम करायचं ठरवले होते. त्यानंतर दरवर्षी आमचा शनिवारी रात्री हा पोपटीचा कार्यक्रम असतो. आमच्या मामांचा मुलगा मयूर आहे, हा मयूर सगळी तयारी करतो. आम्हाला अगदी प्रेमाने सगळ्यांना तो इन्व्हाइट करतो. आम्ही सगळेजण या दिवशी अगदी खूप मजा करतो. आमची साक्षीसुद्धा सगळ्यांचा आदरातिथ्य खूप छान करते.
बघा मयूरने मामोटा आणलेला होता, चिकन होता, अंडी होती आणि तो सगळी काही ती पोपटी कशा प्रकारे रचतात त्याने यावेळेला मडकं न आणता एक टीन घेतलेला होता, त्याच्यामध्ये तो सगळं ते तयार करत तयारी त्याची चालू होती. इकडे बच्चा कंपनी बघा आईस्क्रीम पार्टी सगळ्यांची चालू होती आणि त्याचबरोबर सगळी मुलं ही एकत्र आल्यामुळे तीसुद्धा खूप एन्जॉय करत होती. आमचा रजित पा रचित पहा किती सुंदर, ब्युटिफुल. सर्वजणी आम्ही बसलेलो होतो. मला वाटतं वर्षभराच्या गप्पा आमच्या कदाचित चालू असतील, कारण हा दिवसच असा असतो की आम्ही सगळ्याजणी छान एकत्र येतो, गप्पा करतो, एन्जॉय करतो. एकीकडे मयूर जे काही करत होता ते सुद्धा माझं लक्ष होतं, तो कसा तो पोपटीचा टीन भरतोय. चेतन भाऊसुद्धा त्याच्या मदतीला होते. आणि अशा प्रकारे शेंगा वगैरे आणलेल्या होत्या, चिकन होता, अंडी होती. अशी खूप तयारी पोपटीची छानपैकी चालू होती, कारण लहान मुलांची फरमाईश होती की त्यांना चिकन खायचं होतं. आणि अशा प्रकारे आमचा मयूर याने बघा आज वेगळ्या पद्धतीने जरा चिकन त्याने स्टफ केलेलं होतं आणि तो कसं ठेवतोय ते मी माझं निरीक्षण चालू होतं, थोडंसं शूटिंग पण चालू होती. त्यानंतर तो अंडी ठेवत होता. अशा प्रकारे नंतर आमची पोपटी ही सुरू झाली. मस्त आग लागलेली होती, थोडीशी थंडीसुद्धा होती. आणि आजचा हा ही जी रात्र असते ना शनिवारची, ही रात्र आम्ही काही लवकर झोपत नाही. त्यानंतर बघा पोपटी छान तयार झाली. चिकन खूप सुंदररित्या शिजलेलं होतं, शेंगा झाल्या होत्या, अंडीसुद्धा खूप छान झालेली होती. आणि मग लहान मुलांनीसुद्धा अंडी आणि चिकन याच्यावर मस्तपैकी ताव मारला. आणि सगळेजण कोणी शेंगा खात होते, कोणी अंडी खाल्ली, कोणी चिकन खाल्ली. अशा प्रकारे खूप सुंदररित्या आमची ही पोपटी तयार झालेली होती. रात्रीची वेळ होती, सगळी लहान मुलं आमची जागी होती आणि जागी असतानासुद्धा स त्यानंतर दुसरा दिवस म्हणजे रविवार उजाडला. बघा सुंदर फुलांनी आणि दारासमोर काढलेल्या रांगोळीने आजची सकाळ झाली. सर्वांना शुभ सकाळ. आणि आज आहे दुसरा दिवस आणि आजच्या दुसऱ्या दिवशी आम्ही काय काय करतोय, आमचे सगळी बच्चे कंपनी पण तयार झालेली आहे. चला तर मग पाहूया. आमचं कोकण म्हणजे खूप सुंदर आणि आपण म्हणूया की असा सुंदर निसर्ग आणि या निसर्गाच्या सानिध्यामध्येच आता आम्ही भेट द्यायला जाणार आहोत समुद्रकिनारी. बघा आमची बच्चा पार्टी तयार आहे, सगळे आमचे तयार आहेत आणि आम्ही सर्वजण बीचवर जायला निघालेलो होतो. सगळेजण एकत्र आलेलो होतो.
माझी आई, त्याचबरोबर ताई, आराध्या, योगिता, साक्षी, आरू, सरण्या, श्रीजा सगळेजण आम्ही बीचच्या समुद्रकिनारी निघालेलो होतो. बघा परिसरसुद्धा खूप सुंदर दिसत होता. साधारण साडेदहा अकराची वेळ होती आणि आम्ही समुद्र आमच्या मामाच्या घरापासून अगदी आपण म्हणूया की पाचच मिनिटांच्या अंतरावर आहे आणि आम्ही तिकडे पोचलो. पोचल्यानंतर बघा किती सुंदर अथांग असा दूरवर पसरलेला हा समुद्र खूप सुंदर वाटत होते समुद्रावर. आणि म्हणतात ना की खूप दिवसांनी आपण या अशा ठिकाणी आल्यानंतर आपला सगळा थकवा, सगळा क्षीण हा निघून जातो. आणि बघा एका झाडाला इथे बोरंसुद्धा लागलेली होती. थोडी कच्ची होती बोरं, पण भरपूर बोरं आलेली होती. आम्ही अगदी ती बोरं जवळूनसुद्धा काही पाहिली. त्याचबरोबर आम्ही जी पिकलेली बोरं होती त्यांचाही आस्वाद घेतला. त्यानंतर थोडंसं आम्ही फिरलो, बच्चे कोणकोणी आमच्या जवळ होते. त्यानंतर माझी मामी बघा अगदी जेवण बनवण्यामध्ये एक नंबर सुगरण, हिने खास आमच्यासाठी चुलीवरचं मटण मामी बनवत होती. आणि अगदी दरवर्षी आमच्यासाठी पावभाजी, चुलीवरचं मटण हा अगदी तिचा खास बेतच असतो. आणि तिच्या हाताला जी चव आहे ना की काही सांगूच नाही शकत, खूप सुंदर.
बाया काय सांगतान र न बाया माझ्या बांगुऱ्या मागतान र. बाया बांगुऱ्या मागतान र, न बाया बांगुऱ्या मागतान र. बांगुऱ्या मागतान र न बायाचे हाती का शोभतीन र. बांगुऱ्या मागतान र न बायाचे हाती का शोभतीन र.
समुद्रावरून आल्यानंतर सगळ्यांना खूप भूक लागली होती. मामीने चिकनसुद्धा सुक्कं बनवलेलं होतं, सुकी कोळंबी फ्रायसुद्धा केलेली होती, मटण बनवलेलं होतं, त्याचबरोबर भाकरी आणलेल्या होत्या, सॅलड केलेला होता, भात केलेला होता. अगदी मेजवानीच असते. आणि जेवल्यानंतर मात्र जेव्हा आम्हाला आमच्या घरी जायचं असतं तेव्हा आपला हळदी कुंकूचा मामी हळदी कुंकू सगळ्यांना देते. अगदी सगळ्याजणी आम्ही सवाष्ण असतो. ताई आहे, योगिता आहे, साक्षी आहे, माझी मामी आहे. आणि हळदी कुंकू वगैरे सगळ्यांना दिल्यानंतर मात्र आम्ही आमच्या घरी जायला निघतो. हे दोन दिवस आम्ही अगदी वर्षभर आमच्या मनामध्ये साठवून ठेवतो आणि पुन्हा एकदा आम्ही पुढील काय म्हणतो ना, या दोन दिवसाची आम्ही पुन्हा वाट पाहत असतो. आणि खरंच माझ्या मामाचा मुलगा मयूर ग्रेट, मी म्हणेन असा भाऊ सगळ्यांना मिळावा. आणि हे दोन दिवस शनिवार आणि रविवार अगदी आम्ही वेळ काढून भेटतो आणि गेट टुगेदर आमचं होतं. खूप छान आमचे हे दिवस दोन जातात. आणि असं म्हणतात ना की मनाच्या कप्प्यामध्ये कुठेतरी आपण हे दिवस साठवून ठेवतो.
आज आपण सगळ्यांनी असं एकत्र येणं खरंच खूप गरजेचं आहे. खूप आपल्या गोष्टी होतात, चर्चा होतात, एकमेकांच्या मनातलं आम्ही बहिणी एकमेकींना सांगतो. असंच पुन्हा एकदा पुढील वर्षी आपण पुन्हा भेटू. Thank you.